अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार डॉक्टर हिना गावित या अक्कलकुवा आणि धडगाव तालुक्यातील प्रत्येक गावात गावपाड्यात जाऊन प्रत्यक्ष संपर्क करण्यावर भर देत आहेत. त्या अंतर्गत शुक्रवारी त्यांनी दिवसभरात अठरा गावांमधून जोरदार प्रचार फेरी काढून मतदारांशी प्रत्यक्ष संपर्क साधला. आम्ही विकासात्मक काहीतरी करू शकतो हा विश्वास जनतेला असल्याने जनता आमच्या पाठीशी आहे आणि पाठीशी असलेली जनता पाहून वेगवेगळे राजकीय पक्ष सुद्धा गावित परिवाराबद्दल विश्वास बाळगून आहेत असल्याचे प्रतिपादन नंदुरबार विधानसभा मतदारसंघातील महायुती व भारतीय जनता पक्षाचे उमेदवार मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केले. महाविकास आघाडी तथा काँग्रेसचे उमेदवार किरण तडवी यांच्या प्रचारातील प्रचार रॅली आणि गृहभेटींना मोठा प्रतिसाद मिळत आहे. गुरुवार व शुक्रवार या दोन दिवसात विविध प्रभागातून प्रचार रॅली काढण्यात आली. यावेळी उमेदवार किरण तडवी यांचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात येऊन निवडणुकीच्या विजयासाठी त्यांना आशीर्वाद देण्यात आला. प्रत्येक भारतीय नागरिकाने निवडणुकीत मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे. यानुसार नंदुरबार शहरातील शंभर वर्षाच्या आजीबाईने आपला मतदानाचा अधिकार बजावला. मानाबाई चिंदू चौधरी असे या शंभर वर्षीय आजीबाईचे नाव आहे. त्यांनी नंदुरबार विधानसभा निवडणुकीत मतदान केले.